Good morning, good morning guys, welcome to new vlog.
की तुझ्या लय हळू बोलल्यासारखं वाटत नाही.
Good morning guys, welcome to new vlog.
हां, आता काय चाललंय?
आपे.
ओके, आणि तुम्हाला काय सांगितलंय?
नारळ फोडायला.
ओके, कुठे फोडायचं?
माझ्या डोक्यावर फोड. बाबा चेअरवर इथे.
फोन घेऊन ये बेटा मम्माचा. घ्या. नाही ऐकत रे पूजा कामात.
दे इथे आण.
नाही देणार? दे ना बेटा. हा दे दे.
बाबा इथे आण.
गो दे फोन मम्माला दे जा. दे लवकर.
घे ना हात.
सुप्रियाताईने घेतलेला ड्रेस असा. आंघोळ केली, आंघोळ केली, आंघोळ केली. असा असा काय दिसतोय ड्रेस, खूप छान दिसतोय ना. Time for lunch friends. सगळं तयार वियार होऊन बसले, तेवढंच कपडे घालून निघणं बाकी आहे, पण अजून डिसाईडच होते की नेमकं जायचं कुठं आहे. लोणावळा बोलते आणि एवढंच की मी सांगतोय सुप्रिया ताईला पण पूजाला पण, कुठेही गेलो तरी दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता सोडावं लागणार. तू काय बोलतोय?
असं काय नसतं, ज्या ज्या टायमाला जातो तेव्हापासून टाइम स्टार्ट होतो. 24 तास. 24 तास.
ठीक आहे. त्याला लंचमध्ये शेवग्याच्या शेंगाचं कालवण आणि भाकर. तर friends, it's day 2 for Pooja training. Start करता येते आता? हे थांब बाबा, हे थांब, साईड साईड साईड. काय करते रे बेटा? मम्मा हे काय करते? टाटा करते मग मला, टाटा करते. बाय. चल ट्राय कर, चल होऊन जाईल, चल बी कॉन्फिडंट तुझं, चल शाबाश. हां चल, होईल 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 होईल, चल शाबाश शाबाश. अरे क्लॅप क्लॅप करा मम्मासाठी, शाबाश. बस मन रेडी ठेव पूजा, बस कॉन्फिडंट राहा की तुला चालवायचीच आहे, बाकी काय नाही. परत यायचं पण नाही इथे. बोलो इथे, बोलो परत.
आता टर्न घेते.
ठीक आहे ठीक आहे. होईल मम्माला शिकून, स्कूटी चालवता येईल मम्माला? अरे बापरे, मम्मा काय शिकते, अरे बापरे. आपण बाजूलाच उभं राहूया, आपण बाजूला उभं राहूया. आता पाठी, आता मधूनच दोन्ही पण पाय वरती करायचा, चालत असं.
हा मी मगाशी केला होता.
हा कर ट्राय, होईल होईल. अरे वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. त्यात फ्रेंड्स कोण कोण म्हणजे आता फ्रेंड्स आपल्याला कमेंट देखील आले आहेत की मैदानात वगैरे जाऊन शिकव, पण जवळपास कुठं मैदान नाही आहे आणि आहे तर तिथं चिखल झालं असणार आहे, त्याच्यामुळेच.
Very good. Accelerator कुठे आहे त्याचा?
हे आहे.
ब्रेक्स आणि
हा आहे. हा एक आहे, हा पुढचा आहे, हा पाठचा आहे.
मिरर्स.
हे काय, एक गायब आहे.
अपर अँड डिपर वाले.
ओके.
हे खाली केलं तर?
हे काय आहे इकडे?
थांब थांब, एक साथ सगळं काय?
ओके, हा हा हा, हे वाला असं हे इंडिकेशन द्यायचे आहेत ना?
कसलं इंडिकेशन द्यायचं आहे?
लेफ्ट राईट जाण्याचे.
कुणाला?
पाठच्यांना.
पाठच्यांना की समोरून पण कोणी येत असेल तर?
पाठी. ओके, हा समोर तर नाही माहिती मला, पाठचं माहिती आहे.
समोरून येताना पण कोणती गाडी येत असेल तर त्याला पण दिसेल ना बाबा हा राईट.
कसं दिसणार पुढे गाडी हे कुठे? सिरियसली नाही माहिती मला.
हा मग ठीक आहे, चालेल. हे बघ, हे खाली केलं तर खालचं रोडवरचं दिसतंय खाली.
हा.
हे वरती केलं तर लाईट अशी समोर गेलेली दिसणार. ठीक आहे.
हे इकडे, हे इकडे राईट, हे इकडे लेफ्ट. हा रे. बंद.
टर्न घेऊन झाला कम्प्लिटली, स्ट्रेटच जाणार आहे आता की बंद?
का बंद?
ठीक आहे.
हे हॉल.
आणि ऑन कधी द्यायचं पूजा? फक्त काम असल्यावरती, बिना फुकट नाही. तशीच बडबड पण कधी काम असल्यावरतीच करायची है ना बेटा? आता भाव्या शिकणार, आता भाव्या मस्तपैकी शिकणार. बेटा स्कूटी चालू कर, स्कूटी चालू कर, चालू कर. चावी कुठे आहे? चावी लावायची. हां करा, स्टार्ट करा. शाबाश शाबाश, व्हेरी गुड. हां चालू करा आता. हॉर्न कुठे आहे? हां तिकडे नाही, इकडचा इकडचा इकडचा. Horn horn horn, very good, बरोबर बरोबर. कॅब आली फ्रेंड्स आणि आपण चाललो ॲक्च्युली कासरसाई डॅमला.
आहे ना. माझी तर पहिली OTP सांग.
OTP होत आहे संध्याकाळचे 6 फ्रेंड्स प्रॉपरली. आपण ॲक्च्युली जायचं होतं लवकर, बट झालं थोडं उशीर झाला निघता निघता. कोणतं तरी एक पार्क तिथे ओपन झालंय, ते आपल्याला एक बघायचं आहे.
तरी पण ते शो होत आणि त्याच्यामुळे खाली आहेत ना, ते पण होतं, ते राहून जातं.
आणि प्लस तिथं बोटिंग वगैरे आहे, तर बोटिंग कोण बोलते करायचं नाही करायचं. तर चाललोय फक्त मी, पूजा आणि गुड्डी आणि भाव्या.
तर जस्ट आज जाण्या अगोदर फ्रेंड्स इथं काही टोल नाका टाईप आहे, बट I think हा फक्त कारसाठी आहे. कार आणि म्हणजे कार आणि बाईकसाठीच आहे ना, फक्त फक्त त्याच्यासाठीच आहे. तर आपण ते जस्ट क्रॉस करून आता पोहोचतोच आहे आपण. त्यांच्याशी एकदा आपण कन्फर्म पण केलं, कारण की अगोदर ह्याच्या अगोदर पण आपण आलोय, बट कधी ते दिसलं नव्हतं. त्या त्यांची पावती आहे आणि ही कार आतमध्ये आपण नेतोय, त्यासाठी 50 रुपीजचा चार्ज, टू व्हीलरसाठी 30 रुपीजचा चार्ज. आणि टोल वगैरे तर ह्याच्यासाठी घेतलं जातं because ते रस्ते चांगले, त्या रोडचा आपण वापर करतो. अरे हो हो.
ट्रिप संपल्यानंतर करावं लागेल ना, ते चालू असेल.
इथे थांबणार होतो आपण के रॉक्स रिसॉर्टच्या इथेच आपण थांबणार होतो, बट आपण जस्ट काय केलं, आपण उबर जी हे ड्रॉपसाठी आपण घेतलेली तेच आपण दादांकडून आपण आता रेंटलवरती गेलं, जे की इथून लोकेशन नाही होते, बट थोडंफार डिस्कस करून वगैरे त्यांनी ते कॅल्क्युलेट वगैरे करून आपण हीच आता उबर आपली रेंटलवरती करून घेतली आहे.
के रॉक.
आता इथूनच पुढे कोणता पॉईंट उघडलाय बोलते कुठे, तर आपण त्या पॉईंटवरती चाललोय.
रिसॉर्ट टाईपच आहे.
तर मग ते पण रिसॉर्ट टाईपच आहे, कारण की इथे पण आपण अगोदर आलोय. बघू तिथे काय वेगळं आहे का. आता एवढंच की भाव्या आतमध्ये गेली झोपून. गोष्ट इथून आपल्याला परत जाण्यासाठी काही थोडंसं भेटणं मुश्किल आहे, because हे आतल्या साईडला आहे जरा, म्हणून मग आपण हाच ऑप्शन आपल्याला बरोबर वाटला कंटिन्यू करायचा. तर रिओ करून स्पॉट आहे फ्रेंड्स, आपण तिथे आलोय. तर ते तिकडचं असं काय व्ह्यू ह्याचा बाहेरून. सिरियसली मला तर आवडली जागा हा कुठे. तिथं विहीर पण आहे समोर, तर ॲक्च्युअलमध्ये मस्त जागा वाटली. असं काय आपण लोकेशनवरती येऊन थांबलोय फ्रेंड्स रिओवरती. बरं तर वाटतं because कारण की म्युझिक पण लाऊड आहे आणि एकदम वातावरण पण एकदम चिल टाईप आहे. रूम पण आहे, ते पण माळा टाईप आहे आतून. एमरीज, रिओ एमरीज रिसॉर्ट प्रॉपर नाव आहे जिथे आपण आता आलो आहे. Good evening, good evening. हा, अरे वा,
माहोल खाण्याचा.
के रॉक्स मध्ये ठीक आहे,
हा, अजून पण असेल ना?
नाही ते.
के रॉक्स आहे.
हा, मग मला के रॉक्स चालेल.
इथे कुठे थांबलोय मध्येच एका स्पॉटला येऊन. त्यात कसं मगाशी इथे जास्त भडी होती आणि आपण तिथे रिओमध्ये होतो. रिओमध्ये आपण निघून आलो because त्यांचा पॅकेज थोडासा हाय होता, 2000 पर पर्सन.
नंतर त्यांनी कमी केला तो.
नंतर त्यांनी कमी केला तो, बट तरी आपण या स्पॉटवरती पुढे जाणार तर होतो फ्रेंड्स थोडासा टाइमपास करायला, बट इथं पाऊस आता यायला चालू झालाय थोडा जास्त आणि भाव्या पण आहे आपल्यासोबत. तर it's better की आपण कारमध्ये बसू आणि आपण जाऊ डायरेक्ट हॉटेलवरती.
आपण के रिसॉर्टच्या इथून पुन्हा थांबलोय फ्रेंड. तर इथे एंट्रीज वगैरे भरणं चालू आहे. प्लस कारसाठी पार्किंग पण फ्री आहे. आपण एक काम करू, साईडलाच एक बोटिंगचं सेक्शन आहे, तिथं जस्ट बघून येऊ. छत्री, अरे वा वा, निघेल का?
छत्री घ्या म्हणजे.
त्या ज्या मॅम होत्या गेटवरती त्यांनी आपल्याला हेल्प केली छत्रीची. तर आपण जस्ट थोडंसं वॉक करून येऊ, तिथे बघून येऊ कसा एरिया बोटिंगचा. हे काय जे बोटचे इन्स्ट्रक्शन्स वगैरे, बालाजी बोटिंग क्लब. आणि I think ह्याचा टाईम ॲक्च्युली क्लोज झाला आहे की आपण उशिरा आलो आहे की अजून चालू आहे पण अंधार आहे म्हणून वाटतंय असं. लहान पोरांसाठी पण आहे छोटंसं बोटिंग करायला. एंटर केलं आपण के रिसॉर्ट मध्ये फ्रेंड्स. इकडचं अँबियन्स असं काय, आपण इथे न थांबता आपण खाली थांबायला चाललोय. पूजा गेले फ्रेंड्स स्नॅप काढण्यासाठी. असं काही केज टाईप आहे ज्याच्या आतमध्ये आपण जाऊन बसणार आहे.
मला हर्ष आठवलं हे सगळं बघून, भाईंदरचा धाबा.
काय थोडंसं आपण डोकं पोसून घेऊ, पावसातून येता येता थोडंसं भिजलं होतं. दुसरे पण ठिकाण आहेत अजून बसण्यासाठी, जसं की मला पाठी तुम्ही बघू शकता चेअर्स वगैरे आहेत साईडला बसून आरामात सी व्ह्यू साईडला. बट आपण इतका उशीर आलोय की अंधार पडलाय, ज्यामुळे आपल्याला काही जास्त दिसणार नाही. तर मग आताच बसलेलं बरं, त्यात पाऊस पण पडतोय. एवढंच की आपण लेट पोहोचलो ॲज युजल. सगळे बुक झाले, दुसरे पण येते, म्हणून आपल्यासाठी सध्या तेच एक अवेलेबल आहे. फुल आहे ते, दोन्ही पण फुल आहेत. ते ग्रुप टाईप आहे रे.
ओके ठीक आहे, मग आपल्याला
आणि असं एक टाइमपास होईल भाव्यासाठी, दुसरा पण एक बेबी आहे पाठी टाइमपास करायला.
ए इथे आहे का?
तिच्या प्लेटमध्ये एक छोटासा तुकडा तोडून टाक. छान आहे.
पकड.
आली आपली दुसरी डिश.
तुला भरवते थांब मी.
अरे वा, काय
विदाऊट रवा नाही खाल्लाय तू? खाल्लाय ना?
कसं आहे? गुड्डीचे बटर नान, पूजाचा प्लेन नान आणि रोटी आहेत आपल्या.
अंडी मागवली ना?
पण हे पातळ नाही का?
येस, हा मग चिकन हंडी पातळ.
मी तेच बोलणार होते. एवढे नसते ना.
भाव्या.
भाव्यासाठी फ्राईज मागवलेले फ्रेंड्स, फ्राईज पण आले. फ्राईजची क्वांटिटी खूप आहे बेटा.
नाव सांग. हॅलो कर, हॅलो.
नाव सांग, नाव.
हॅलो कर, हॅलो.
बस बस. जेवण वगैरे झाले फ्रेंड्स, आपण ह्याच टेबलमध्ये बसलो होतो इथे. आता आपण निघतोय घरी. थोडा वेळ तर टाइमपास करू. पुढं काही असं कोर्टमध्ये फिरण्यासारखं आहे.
अय्या फोन.
अरे thank you thank you thank you thank you. Pooja काय पूजा काय काय गद्दे बिद्दे टाकून, मला वाटतं तर बसायसाठीच आहे.
पूजा त्यांना request करायला गेली ते सामेचं गाणं लावा, पुष्पा 2 मधलं. दोन तीन वेळा जाऊन request वर तिने गाणं लावायला सांगितले पूजाने. बघू आता Dance करते की नाही. हो पूजा.
लगता है मेरा
ओ, चल बोल, चल बोल. भाव्या निघता निघत नव्हती फ्रेंड्स, खूप वेळ झाला. फायनली आता निघतोय आपण. ती गाणं संपल्यावर टाळ्या कशी वाजवते.
बघ ना, अरे लय हुशार आहे ती.
चला चला चला, कार पण आली.
अरे बापरे, चला पळा इथून.
थांबा 2 मिनिटं, तिथं मध्ये घर आहे.
हा हा, ठीक आहे, काय अडचण नाही.
समोर बुलडोजरचं काम चालू आहे.
नेटवर्क गेले, थांब.
बर बर बर.
कानाची चप्पल ग कुठे गेली चप्पल इकडे.
चला, thank you, bye bye.
तो नाही का आपण स्विमिंग पूलला गेलो होतो रेस्टॉरंट, पण आता हलका झालाय.
रिसॉर्टला तेव्हा पाणी होतं ना, त्याच्यामध्ये पाणी भरलं होतं.
ट्रायंगल शेप मधले ते टेंट होते, 1+1 त्याच्या आतमध्ये असं स्टेकेशन सारखं राहणार.
घरी पोहोचून पूजा फ्रेश वगैरे झाली, भाव्याला आता फ्रेश करून टाकेल. मी पण फ्रेशअप होईल, थोडंसं झोपतो because मग कशी पावसात भिजतो, थोडंसं हेडेक व्हायला लागलंय मला. पूजाचा सेकंड डे होता स्कूटी शिकायचा, तर ते थोडंसं आज पूजाने थोडंसं अजून थोडं प्रॅक्टिस केलंय. आणि त्यानंतर आपण बाहेर गेलो, पण एवढंच की थोडं तिथं अंधार झालेला म्हणून आपल्याला जास्त काही व्हिडिओमध्ये कॅप्चर नाही करता आलं. बट तलाव, नदी वगैरे हे ते सगळ्यांनी मस्त होतं तिकडचं.
म्हणजे तिथे पहिलं पण आपण जाऊन आलोय, सेम होतं, असं काही चेंजेस नव्हते तिथे.
एवढंच की त्या ठिकाणी ना लवकर गेलं पाहिजे. रात्री एकदा झाले ना मग बघण्यासारखं काय नाही, मग बसून खाण्यासारखंच आहे वगैरे एन्जॉय करण्यासारखं.
हा, आणि तिथे ते खाऊन डिनर एन्जॉय करू शकू असा प्लेस होता.
फॅमिली टाइम होईल असा. तर इतका वेळ दिला फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye. नाही ना?
ते बघ तिने.
आणावी लागेल.
येडी.
नाही, आता नको बाहेर जायला.